स्वातंत्र्य दिनी शेतकऱ्यांच्या शेत शिवारात ध्वजारोहणातून शक्तीपीठ महामार्गाविरोधात अनोखे आंदोलन. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची घोषणांनी गारगोटीचा शिवार दणाणला. शेतकऱ्यांचा ठाम निर्धार, आम्हाला पैसे नको, शेती हवे. शक्तीपीठ महामार्गामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांनी स्वातंत्र्यदिनी देशभक्ती आणि हक्क संघर्षाचा संगम घडवून आणत एक अनोखे आंदोलन केले. आज पंधरा ऑगस्ट रोजी गारगोटी तालुका भुदरगड येथील शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांच्या शिवारामध्ये माजी गृहराज्यमंत्री तथा आमदार सतेज बंटी पाटील यांच्या हस्ते तिरंगा ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी भुदरगड तालुक्यातील शेकडो शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द अशा घोषणांनी संपूर्ण शिवार दणाणून गेला. शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करत स्पष्ट इशारा दिला, काहीही झालं तरी शक्तीपीठ महामार्ग शेतातून जाऊ देणार नाही. सरकारनं कितीही रुपयांचं आमिष दाखवलं तरी आम्ही पैसे घेणार नाही, आम्हाला आमची शेती हवी आहे. ध्वजारोहणानंतर सतेज पाटील यांनी ज्या शेतकऱ्यांच्या शेतातून हा शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे त्याची पाहणी प्रत्यक्ष शेतात जाऊन केली. शेतकऱ्यांच्या भावना ऐकून घेतल्या व त्यांच्या न्याय मागण्यांसाठी ठामपणे उभे राहण्याचे आश्वासन दिले आहे. विकासाच्या नावाखाली जमीन बळकावणे याला शेतकरी प्रचंड मोठा विरोध दर्शवणार असल्याचे स्पष्ट केले. यावेळी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष विजय देवणे, राहुल देसाई, जीवन पाटील, सम्राट मोरे, सचिन घोरपडे, मधुअप्पा देसाई, शामराव देसाई, मच्छिंद्र मुगडे, सरपंच प्रकाश वास्कर, शिवराज देसाई, शंभूराजे देसाई, शेतमालक दौलत शिंदे, दीपक देसाई, म्हसवेगावचे शरद देसाई, अनिकेत देसाई, बजरंग साळवे यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सह्याद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
व्हावा अशी आमची भूमिका आहे. शेतकऱ्यांना भूमिहीन करणारा, शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करणारा एक्झिस्टिंग हायवे असताना ह्या महामार्गाची गरज नाही, म्हणून बारा जिल्ह्यामध्ये आज आंदोलन होते महाराष्ट्रातल्या आणि निश्चितपणे सरकारने यामध्ये निर्णय घ्यावा आणि हा महामार्ग रद्द करावा.
शेतकऱ्यांना या महामार्गाचा चांगला उपयोग होईल असं सांगितलं जातं.
काय चांगला उपयोग होईल करणाऱ्यांनाच माहिती आहे, कॉन्ट्रॅक्टरना चांगला उपयोग होईल ना, त्यांना पैसे मिळणार आहेत. शेतकऱ्याला याचा काय फायदा आहे असं मला वाटत नाही. कोण आहे, कोणाची शेती आहे, कोणाचं रान आहे?
एरियात नेमका या शेतकऱ्यांना शक्तीपीठ महामार्गाचा फायदा होणार आहे का?
नाही नाही अहो,
काय सांगाल?
नाही,
वाटोळं लागणार आमचं.
लागणार.
त्यांनी आपले पैसे
हो मॅडम, माझं
मोठी मोठी
घेऊन बसणार.
एकोणीस गुंठ रान आहे, पुरा जातंय.
बाजारपेठ तुमच्या मालाला उपलब्ध होणार म्हणतात.
अहो नाही नाही, ते काय नाही, खरंच नाही. ते काय हे आमचं तो मार्ग झाला तर सगळं गोरगरिबांचं काय.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.